श्री स्वामी समर्थ. आज गुरुपुष्यामृत योग आहे आणि हा योग आहे वर्षातून खूप फार कमी वेळा हा योग येतो. हा दिवस खूप शुभ मानला जातो. जेव्हा पुष्य नक्षत्र हे गुरुवारी येतं तेव्हा गुरुपुष्यामृत योग हा घडतो आणि याला म्हणतात हा अमृतकाळ म्हणला जातो. या दिवशी आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे कामं होत नसतील, कोणत्याही प्रकारचे कामं थांबले असतील, आपल्या घरामध्ये मुलामुलींच्या लग्नामध्ये काही अडथळे येत असतील, नोकरीच्या बाबतीमध्ये काही समस्या असतील किंवा आपल्या मुलांच्या शिक्षणाच्या बाबतीमध्ये काही समस्या असतील, अशा अनेक आपल्या समस्या आहेत. तर गुरुपुष्यामृत हा जो योग आहे तर हा वर्षातून फार कमी वेळा येतो. म्हणून या दिवशी हे अटकलेले कामं किंवा एखादा व्यवसाय तुमचा थांबलेला आहे तो तुम्ही चालू करू शकता. कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात आजपासून तुम्ही करू शकता, त्याच्यामध्ये 100% यश मिळतं. कारण एखादा साधक आहे, तो साधू खूप साधना करतो, तर त्या साधकाला सुद्धा भगवानाचा ईश्वराचा आशीर्वाद प्राप्त करायचा असेल तर तो ईश्वराचा आशीर्वाद प्राप्त करू शकतो. या दिवशी माता लक्ष्मीची मनोभावे पूजा, जप, दान, मंत्र, स्तोत्र पठण, पारायण, नामस्मरण जो कोणी करतं त्याला हजार पटीनं पुण्यफळ प्राप्त मिळत असतं, आशीर्वाद मिळत असतो. कोणतेही अटकलेले कामं असतील किंवा एखादी मनामध्ये आपल्या खूप दिवसाची एखादी सेवा किंवा काहीतरी कार्य करायचं आहे, ते कार्य करायची खूप इच्छा असेल तर हा गुरुपुष्यामृत हा जो योग आहे तर हे पुष्य नक्षत्र गुरुवारी आल्यामुळे हा अमृतकाळ बनतो आणि हा अमृत योग्य हा वेळ असते. आणि या वेळेवर कोणी पण हे कोणतंही कार्याची फक्त सुरुवात केली तरी पण आपल्याला 101% त्याचा आपल्याला त्या कामामध्ये यश प्राप्त होतं. कारण आपल्याला आपल्या गुरुच्या पाठ म्हणजे आपल्या गुरूंचा आशीर्वाद मिळतो, माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो. तर आज गुरुपुष्यामृताच्या माझ्याकडून सर्व सेवकांना खूप खूप शुभेच्छा. कोणतंही काम करायचं असेल तर आज नक्की तुम्ही करू शकता. श्री स्वामी समर्थ.